बीडच्या अंबाजोगाई तालुक्यातील सनगावात एका वकील तरुणीला क्षुल्लक कारणावरनं अत्यंत अमानुष अशी मारहाण केल्याची घटना घडली आहे. या तरुणीला गावातील सरपंच आणि त्याच्या कार्यकर्त्यांकडनं शेतात मारहाण करण्यात आली. या घटनेने Beed जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित होतोय. बघूया. काळं निळं पडलेलं शरीर, पाठीवर उठलेले वळ, साकळलेलं रक्त, अमानुषतेचा कळस गाठणारी ही घटना आहे बीडच्या सनगावातली. लाऊडस्पीकरला विरोध केल्यानं या तरुणीला गावच्या सरपंचानं साथीदारांच्या मदतीनं जनावराप्रमाणे मारहाण केली आहे. पीडित वकील तरुणीला मायग्रेनचा त्रास आहे. ध्वनी प्रदूषणामुळे तरुणीच्या मायग्रेनच्या त्रासामध्ये आणखी भर पडते. लाऊडस्पीकर लावू नये, आवाज कमी करावा, घरापुढील पिठाच्या गिरण्या काढाव्यात याबाबत तिनं तक्रार केली. तक्रारीमुळे सरपंचासह दहा साथीदारांकडून या तरुणीवर हल्ला केला गेला. शेतात रिंगण करून काठ्या आणि पाईपनं तिला बेदम मारहाण केली. मारहाणी दरम्यान महिला वकील बेशुद्ध पडली.
मंदिरावरच्या भोंग्यांची आणि गिरण्यांची तक्रारी ज्या पहिल्या दिलेल्या होत्या वेगवेगळ्या अधिकाऱ्यांच्या समोर, त्याच्यामुळं मला मारहाण झालेली आहे आणि याच्यामध्ये पोलिसांनी मला सहकार्य केलेले आहे. आज जर मी तुम्हाला प्रत्यक्षात तुमच्या समोर आहे, जिवंत आहे, याला कारणीभूत पोलीसच आहेत. पोलिसांनी मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि माझी मागणी अशी आहे की ह्या लोकांवरती मकोका लावण्यात यावा. त्यातल्या नऊ जणांनी मला बेदम मारहाण केलेली आहे आणि एक जो होता त्यांनी हिला खलास करून टाका, हिला जिवंत सोडू नका असं बोलत होता, घाण घाण शिव्या देत होता. मी बेशुद्ध होईपर्यंत मला त्यांनी मारलेले.